तिसरी मुंबई म्हणून विकसित होत असलेल्या रायगड जिल्ह्यातील तरुणांना भविष्यातील रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा भाजप महिला मोर्चाच्या रायगड जिल्हाप्रमुख डॉक्टर चित्राताई पाटील यांनी महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे. तरुणांना अचूक आणि कौशल्यवर्धक रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला काम मिळावे यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. त्यानुसार रायगडमधील पेझारी येथे झेप फाउंडेशन आणि IESP यांच्या संयुक्त विद्यमाने तरुणांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नुकतेच उद्घाटन झाले आहे. या पार्श्वभूमीवर विमानतळावर उपलब्ध होणाऱ्या नोकरीच्या संधी हेरून तरुणांना आवश्यक प्रशिक्षण देणे काळाची गरज ओळखून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मुसळधार पाऊस कोसळत असतानाही युवक युवतींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या शिबिरात रायगडमधील तरुणांना विशेषतः विमानतळ क्षेत्रातील नोकरीच्या संधी आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या प्रशिक्षणाबाबत अचूक मार्गदर्शन करण्यात आले. नोकरी देणाऱ्या या अभ्यासक्रमांमध्ये विमानतळ हाताळणी व्यवस्थापन, केबिन क्रू आणि हॉस्पिटॅलिटी व्यवस्थापन, आरोग्य सेवा व्यवस्थापन, लॉजिस्टिक व्यवस्थापन, ramp equipment operation, cargo, courier आणि रॅम्प व्यवस्थापन यांचा समावेश आहे. यावेळी विविध कोर्सेस पूर्ण करून विमानतळ क्षेत्रात नोकरी मिळवलेल्या तरुणांनी आपले अनुभव कथन करून उपस्थितांना मार्गदर्शन केले, ज्यामुळे युवकांना योग्य दिशा मिळावी. या शिबिरास ॲडव्होकेट आस्वाद पाटील, लक्ष्मी महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल बांगर, प्रीती पाटील, चेतन पाटील, पूर्वा सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर चित्राताई पाटील यांच्या या पुढाकारामुळे रायगडमधील युवकांच्या करिअरला नवी दिशा मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त होत आहे.
एकंदरीत आज झेप फाउंडेशन आणि IESPतर्फे करिअर गायडन्स घेतला गेलेला आहे. पूर्ण विचारांती आम्ही हा कोर्स घेतला आहे, ज्याच्यामध्ये एव्हिएशन करिअर गायडन्स आहे. एकंदरीत आपण बघितलं आहे की तिसरी मुंबई ही रायगडला अटॅच होते आहे आणि 10 दिवसापूर्वीच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते नवी मुंबई एअरपोर्टचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा जो रोजगारासाठी संपूर्ण तरुण पिढी समाजाकडे बघत असताना जर ही जी संधी आलेली आहे इंटरनॅशनल एअरपोर्टची, तर त्या अनुषंगाने इथल्या मुलांना जी अपॉर्च्युनिटी येणार आहे त्याच्यासाठी कुठल्या पद्धतीचं करिअर केलं पाहिजे ह्याचं मार्गदर्शन देणं आवश्यक होतं. आणि म्हणून स्पेशली आम्ही एव्हिएशनसाठीचं करिअर गायडन्ससाठी म्हणून आम्ही हे आज त्यांना हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना एअरपोर्टमध्ये जर आपल्याला रोजगार बघायचा असेल तर कुठच्या माध्यमातून आणि कुठच्या प्रकारचं कोर्सेस केले पाहिजेत ह्याची साशंकता होती. आणि म्हणून आम्ही IESPच्या माध्यमातून झेप फाउंडेशनने इथे हा जो कोर्स आणलेला आहे त्यात कुठल्या प्रकारचे कोर्सेस केल्यानंतर बाबा रोजगार उपलब्ध होईल तर हे आम्ही क्लिअर केलं. आणि त्याचबरोबर IESP बरोबर प्रॉपर कोर्स केले आणि त्याच्यानंतर जर प्रॉपर वेने इंटरव्ह्यूमध्ये तर तो मुलगा किंवा मुलगी जर क्लिअर होत असेल तर त्याला 100% रोजगार मिळेल, ह्याची आज आम्ही खात्रीलायक त्यांना खात्री दिलेली आहे. आणि एकंदरीत हे करत असताना आम्ही असं बघितलं की कुठल्याही शिक्षणातलं, म्हणजे 10वी असू दे, 12वी असू दे, ग्रॅज्युएशन असू दे, कुठल्याही शिक्षणाचा मुलगा ह्या एव्हिएशनच्या कोर्समध्ये बसू शकतो. आणि ग्रामीण भागातील मुलाला जे आर्थिकदृष्ट्या कुठेतरी ही अडचण येते त्या कोर्स करत असताना, तर ते होऊ नये म्हणून आम्ही अनेक बँकांना टायअप केलं आहे. विशेषतः आम्ही पतसंस्थेला टायअप केलं आहे. आज आम्हाला अलिबागच्या कमळनागरी पतसंस्थेने चांगला हात मदतीचा दिलेला आहे. ग्रामीण भागातल्या मुलांना ज्यांना एव्हिएशनचा कोर्स करायचा आहे, ज्यांना एअरपोर्टवर लागायचं आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा जर कोर्स करायचा असेल तर त्यांना एज्युकेशनल लोन देण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे. आणि अशा माध्यमातून ग्रामीण भागातली मुलं ही पुढे गेली पाहिजेत, एअरपोर्टवर लागली पाहिजे. असं नाही की काही कालावधीनंतर पनवेल, उरण आणि इतर प्रांतातली जर मुलं एअरपोर्टला लागली तर रायगडमधली मुलं कुठे मागे राहू नये, त्यांचा रोजगार कुठे मागे राहू नये, म्हणून योग्य वेळी हा निर्णय घेऊन आम्हाला असं वाटतं की त्यांना योग्य करिअरची दिशा दाखवावी आणि त्याच्याप्रकारे योग्य त्यांना रोजगार मिळवून देण्याची जी संधी आपल्याला आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी दिलेली आहे तर ते कुठेतरी त्यांना फलद्रूप मिळालं पाहिजे त्याचं.